सायटिकाच्या त्रासामध्ये तुमची कंबर, हिप्स, मांडी, गुडघा, पोटरी किंवा पायाची टाच यांपैकी कुठे वेदना होत राहतात. कधी असं वाटतं की तिथे मुंग्या चावतायत, अचानक झिंझिणा येत आहेत, कधी पूर्ण पाय बधीर होतो, कधी पायाला रग लागते, कोणाला फक्त नितंबांमध्ये तर कोणाला मांडीमध्ये, तर कोणाकोणाला कमरेपासून ते पायाच्या तळव्यापर्यंत सगळीकडे वेदना होत असतात. पण या त्रासाचं मूळ आपले पाय नसून आपली कमरेमध्ये जी नस दबली गेली आहे ती असते. त्यामुळे सायटिकाच्या केसमध्ये पायावर कोणतेही उपचार करून फायदा होत नाही, म्हणून आपला संपूर्ण फोकस हा कमरेच्या मणक्यांवर असला पाहिजे. आज आपण जाणून घेणार आहोत कंबरदुखी आणि सायटिकावरील एका अत्यंत पॉवरफुल आणि सोप्या आयुर्वेदिक उपायाबद्दल आणि तेवढ्याच इफेक्टिव्ह व्यायामाबद्दल, ज्याच्या नियमित वापराने तुमचा सायटिकाचा त्रास, स्लिप डिस्क, कंबर आणि कंबरच्या साईडला दुखणे आणि L3, L4, L5, S1 या मणक्यात गॅप असल्यामुळे होणाऱ्या वेदना वेगाने कमी होतील. त्याचबरोबर तुम्हाला हाडांचा कोणताही त्रास असेल किंवा स्नायू दुखत असतील तरीही याने तुम्हाला अमेझिंग फायदा मिळेल. याची कृती अत्यंत सोपी आहे. ही कृती तुम्ही घरी आरामात तयार करू शकता. नमस्कार मित्रांनो, जीवन ऊर्जा चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. या उपायाला बनवण्यासाठी आपल्याला आपल्या किचनमधील साध्या सोप्या वस्तूंची आवश्यकता असते. त्यासाठी तुम्हाला 1 कप तिळाचं तेल घ्यावं लागेल. त्याचबरोबर 1 मोठा चमचा मेथीचे दाणे, 1 मोठा चमचा काळा जिरा, 1 मोठा चमचा बडीशेप, 1 मोठा चमचा मोहरी, 1 मोठा चमचा ओवा, आल्याचा एक छोटा तुकडा आणि लसणाच्या 3 पाकळ्या. हे सगळेच्या सगळे पदार्थ आपल्या हाडांमधील सूज आणि वेदना कमी करतात हे आज सायंटिफिकली सिद्ध झालं आहे. त्याचबरोबर त्यांच्या वापराने शरीरातील नसा, स्नायू, हाडे, सांधे यांना पोषण मिळते. त्यामुळे आपल्याला सायटिका असो वा स्लिप डिस्क किंवा कंबर दुखते वा स्पॉंडिलिटीस, सगळ्यांवर याचा परमनंट फायदा मिळतो. फक्त लक्षात ठेवा, हा उपाय आपल्याला आपल्या पाठीवर आणि कमरेवर बाहेरून अप्लाय करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला आलं आणि लसूण हे बारीक कापून घ्यायचं आहे व ते सोडून बाकी सर्व पदार्थ मिक्सरमध्ये एकत्र टाकून त्यांना बारीक करायचं आहे. त्यानंतर तिळाचं तेल एका तव्यावर गरम करायला ठेवून तेलामध्ये आलं, लसूण व मिक्सरमध्ये बारीक झालेली पावडर टाकून या मिश्रणाला 10 मिनिटांसाठी अधूनमधून हलवत राहायचं आहे. 10 मिनिटांनंतर मिश्रण काढायचं आहे व थंड झाल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने तेलाने गाळून घ्यायचं आहे. हे तेल काचेच्या बरणीत साठवून कमरेच्या आणि मणकेच्या ज्या भागात वेदना होतात तिथे दिवसातून 2 वेळा चोळायचं आहे. याने तुमची अंतर्गत सूज व अंतर्गत दाह लवकर कमी होईल. जीवन ऊर्जा चिकित्सालयात सायटिकाचे अनेक पेशंट दररोज येत असतात. त्यामुळे आता आपण कंबरदुखी किंवा सायटिकाला मुळापासून समजून घेऊयात. सायटिकामध्ये तुमच्या हिप्सपासून ते पायापर्यंत तुम्हाला वेदना होत राहतात. असं वाटतं की तिथे मुंगे चावतायत, अचानक करंट बसतोय, झिंझिणा येत आहेत, पाय बधीर होतोय, रग लागतीये. शरीराच्या या भागावर असे कोणतेही त्रास होत असतील तर समजून जावा की तुम्हाला सायटिका आहे. सायटिकाची नस ही आपल्या शरीरातील सर्वात मोठी आणि जाड नस असते, जी आपल्या कमरेतील L4, L5 आणि S1 या 3 मणक्यांच्या मधून निघालेली असते.
व खाली मांडीमध्ये जाऊन तिचं रूपांतर एका जाड नसेमध्ये झालेलं असतं. ही नस आपल्या नितंब, मांडी, पोटरीपासून ते आपल्या पायापर्यंत गेलेली असते. त्यामुळे आपल्या कमरेतील या तीन मणक्यांमध्ये गॅप निर्माण झाली की ही नस दबली जाते आणि कमरेपासून ते संपूर्ण पायाला तिचा त्रास होतो. त्यामुळे सायटिकाच्या केसमध्ये आपला सर्व फोकस हा आपल्या कमरेच्या मणक्यांवर असला पाहिजे. सायटिकाचं सर्वात मोठं कारण असतं ते म्हणजे डिस्क हर्निएशन, डिजनरेशन किंवा स्लिप डिस्क. सोप्या भाषेत समजवायला गेलं तर आपल्या मणक्याची जी हाडे असतात ती एक दुसऱ्याच्या आधारावर अशा पद्धतीने उभी असतात. या दोन हाडांच्या मधोमध निसर्गाने गादी दिलेली असते. या गादीमुळे मणक्यांच्या हाडांची हालचाल शक्य होते. या गादीलाच आपण डिस्क म्हणतो. या डिस्कमुळे आपण मागे पुढे किंवा दोन्ही साईडला आपली कंबर हलवू शकतो. आता जर आपला ॲक्सिडेंट झाला, जड वजन उचललं गेलं, कॅल्शियमची कमी असेल, व्हिटॅमिन D3ची कमी असेल, तर अशा वेळेस थोडासा धक्का लागला तरी ही गादी आपल्या मणक्यातून लगेच बाहेर येते आणि याला स्लिप डिस्क असे म्हणतात. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याच्यासाठी तुम्ही आपल्या जीवन ऊर्जा चॅनेलवरचे कॅल्शियम संबंधीचे दुसरे व्हिडिओ आवर्जून बघा. स्लिप डिस्क बरोबरच आपल्या बसण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे अनेकदा या गादीवर प्रेशर येऊन गादीतील जेलीसारखं लिक्विड बाहेर येतं आणि ते आपल्या सायटिक नर्वला स्पर्श करतं व सायटिकाचा त्रास चालू होतो. आता मी तुम्हाला काही एक्सरसाइज दाखवतो की ज्या एक्सरसाइज केल्याने तुम्ही या दबलेल्या नसेला परत मोकळं करू शकता आणि सायटिका या आजाराला परमनंट बरं करू शकता. त्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण जीवन ऊर्जा चिकित्सालयामध्ये आम्ही सामाजिक जाणीवेतून हाडांच्या वेदनेने ग्रस्त असणाऱ्या अनेक गरजू व्यक्तींवर विनामूल्य उपचार करतो. तुम्ही जर या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओच्या खाली कमेंट लिहिली तर आम्हाला हे काम करायला आणखी सपोर्ट मिळेल. लक्षात ठेवा, माणुसकीने केलेली तुमची एक लाईक किंवा एक कमेंट एखाद्या गरजू व्यक्तीला निरोगी बनवू शकते. नक्की कमेंट लिहा. जसं आपण बघितलं की सायटिक नस आपल्या कमरेमध्ये, आपल्या हिप्सच्या किंवा पोटरीच्या स्नायूंमध्ये कुठेही दबली असू शकते. हा जो व्यायाम आपण करतोय याने या तिन्ही स्नायूंवर इफेक्ट होतो. या व्यायामाने आपल्या हॅमस्ट्रिंग मसल्स, काफ मसल्स व ग्लूट मसल्सचा एकत्रित स्ट्रेच होतो. हा व्यायाम करण्यासाठी आपल्याला 90 डिग्रीवर आपला पाय स्थिर ठेवायचा आहे, खालच्या पायाला जमिनीवर सरळ ठेवायचं आहे. या व्यायामाने आपल्या सीटचे, मांडीचे व पोटरीचे तीनही स्नायू मोकळे होतात व आपल्या कमरेच्या गादीवर जो ताण आलेला असतो तो जाऊन कमरेचा मणका मोकळा होतो. याचे आपल्याला 10 रिपिटेशन करायचे आहेत. आता दुसरा व्यायाम करण्यासाठी आपल्याला एका कपड्याच्या मदतीने पायाचा पंजा पकडायचा आहे आणि त्या पंजाला आपल्याकडे ओढून तो पाय ताट सरळ ठेवायचा आहे. हा व्यायाम करताना आपल्या पोटरीचे स्नायू ओढले जातात. पोटरीचे स्नायू कडक झाल्यामुळेही अनेकदा पाय दुखत असतात. या व्यायामाने पिंढरीचा स्नायू तर मोकळा होतोच, पण सायटिकाच्या त्रासाला पण याने आराम मिळतो. हा व्यायाम 15 वेळा आपल्याला सलग करायचा आहे. आता तिसऱ्या व्यायामामध्ये आपण आपल्या पेरिफॉर्मस म्हणजेच सीटच्या स्नायूला स्ट्रेच करणार आहोत. हे तेच स्नायू असतात ज्यांच्यातून सायटिक नस गेलेली असते. खूप वेळा या स्नायूंना दुखापत झाल्यामुळे आपल्याला सायटिकाचा त्रास होतो.
ज्या पायाला तुम्हाला ओढायचं आहे त्याच्यावर दुसरा पाय फोल्ड करून ठेवायचा आहे व आतमध्ये मांडी ओढायची आहे. योग्य पद्धतीने ओढल्यास तुम्हाला आपल्या सीटपासून ते कमरेपर्यंत चांगली ओढ लागेल. ज्या वेळेस चांगला ताण पडेल त्यावेळेस 10 सेकंदासाठी आपल्याला होल्ड करायचं आहे. याच्या 12 रेपिटेशन करायचे आहेत. आता पुढचा व्यायाम म्हणजे नी टू चेस्ट. हा एक सोपा व्यायाम आहे, पण मणक्याच्या पेशंटला याचे अमेझिंग फायदे मिळतात. याच्यामध्ये आपली सायटिक नस पण स्ट्रेच होते. ज्यांना मणक्याच्या गादीचे कुठलेही त्रास आहेत त्यांनी तर हा व्यायाम केलाच पाहिजे. पण जर करताना कोणाचे गुडघे दुखत असतील तर तुम्ही गुडघ्यांच्या ऐवजी मांडीला पकडून ओढा. या व्यायामामुळे आपले कमरेचे स्नायू लवचिक होतात. याच्याही आपल्याला 12 रिपिटेशन करायचे आहेत. हे सर्व व्यायाम करण्याच्या आधी जर आपण कमरेला गरम शेक घेतला तर सायटिकाची नस मोकळी होऊन आपल्याला अजून जास्त फायदा मिळतो. आता शेवटचा व्यायाम पाठीच्या मधल्या स्नायूंना लवचिक बनवतो. जास्त करून पेशंटला मणक्याच्या डिस्कमुळे सायटिका होतो. ज्यावेळेस डिस्कमध्ये काही प्रॉब्लेम येतो त्यावेळेस डिस्क मणक्याच्या आतल्या बाजूला कंप्रेस झालेली असते. त्यामुळे डिस्क मागच्या बाजूने बाहेर पडून सायटिक नसेला दाबत असते. या व्यायामामुळे डिस्क पुन्हा पुढच्या बाजूने ओपन होते व तिच्यावरचा ताण कमी होतो. त्यामुळे सायटिका आणि स्लिप डिस्कचा त्रास लवकर कमी होतो. 15 वेळा याचे रिपिटेशन आपल्याला करायचे आहेत. जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खालील सबस्क्राईब आणि लाईकचे बटन दाबा. मित्रांनो, तुम्हाला आरोग्यासंबंधित कोणती गंभीर समस्या असेल किंवा स्नायूंचे हाडांचे गंभीर त्रास असतील तर या उपायांबरोबरच जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या जवळच्या शाखेला नक्की भेट द्या. जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या शरीरातील अस्थिरोगांसाठी बनलेल्या विशेष त्रिवेणी उपचारांमुळे साल 2009 पासून जवळपास 30,000पेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी उपचार झाले आहेत. इथल्या तज्ज्ञ अस्थिवैद्यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक आयुर्वेदिक पद्धतीने कोणताही आजार मुळापासून बरा करा आणि नव्या जीवन ऊर्जेचा अनुभव घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला फोन नंबर मिळून जातील. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.